यानंतर देशाचे नेते महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व मान्य पवार साहेब आपलं मनोगत व्यक्त करीत आहे सहसा किती वर्षाने विचार माझ्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात एकोणीसशे पासष्टपासून झाली त्यानुसार मी कॉलेजमध्ये बाहेर पडलो आणि भागामध्ये काम करावं अशा प्रकारची इच्छा होती आणि म्हणून सुरुवात केली ती गेला भागापासून चार दोन लोक दिसताच मारायचं असं त्या काळातही कुठेही गेलो ते एक दोन सायकल आणण्याची दुष्काळ या सगळं दिल्याच भागातून दुष्काळाचं काही नाते होते सहा सासा तीन वर्षाचा तो हल्ल्याच्या नंतर पाणी वाहून जायचं शेतीही परिणाम होत नसता आम्ही विचार असा केला की पाणी थांबवलं तर काही पाणी साचवलं तर काही पाणी साचवलं तर आजूबाजूच्या विहिरीच्या पाण्याची पातळी वाढेल काहीतरी मदत लोकांना होईल आणि ती कशी देता येईल याचा विचार केला पाहिजे त्यावेळेला बारामतीला ऑस्ट्रेलियन निषेध नावाची संस्था काम केली होती आणि त्या देशामध्ये गहू घू तयार होतो आणि माझ्या वाचनामध्ये आलं की तिथं आसन असेल त्या ठिकाणी गहू द्यायचा त्यांचं धोरण आहे की गहू मंजूर करणारी संस्था दिल्लीमध्ये होती मी दिल्लीमध्ये गेलो त्यांच्याशी वाटाघाटी केल्या त्यांनी विषांचा आधार दिला आणि गहू द्यायला सुरुवात केली किंवा लोकांना नव्या फेरीला माहीत नसेल જુન્યા લહિત દુષ્કાળ ખર ત્યાં સરકાર આપી કુના લાલ ભાકી હોય છે અને આમ તો જનતાનો લાલ મેળવી ભાકી ખાલી પણ ખાલી ના તો બંધ કરા અને ઘઉ કસો હા પ્રયત્ન લેલા त्याला मान्यता मिळाली आणि गावोगाव दुष्काळी कामं करायला सुरुवात केली आणि ठिकठिकाणी बंधारे पाझर तलाव याची निर्मिती केली दुष्काळी भागामध्ये दरफार तीनशे तलाव तयार झाले जे काही पाणी फरेल ते साचवले गेलं त्यांनी काही शंभर टक्के वाघात झालं नाही पण फायदे चार आणि तीन वागायचं आणि लोकांना एक प्रकारे जगायचं साधन आहे आणि त्या काळामध्ये माझं जाणं येणं इथं जास्त असायचं सदाशिवा साथ आज या ठिकाणी आहेत त्यांचे वडील ते माझ्यावर असायचे मला माहीत नाही नक्की पण त्यांचं काहीतरी ते नातं होतं या गावात आहे आणि त्यामुळं 私は原、えーえー、作を始めた最初。私はそれを経験して6年に30歳以下に入くから,から,すから、ま、でかかかかすで。私はそれを考えている。私はそれに考えている。

シクそうソウセイタウチネア、サンスタ,リンリタンチリアカにウリキリ、ダウチャサギアロカネウマダチリ。アニイチアウエセ、ニアネダウナセカンゲアセカニス、スウエエエ、アテンテツサムセキスウエ、ダウチャロカネ。ナンセタカラウデ、マラサタラツ、チュニラサチャリザンサギウデ、 एकोणीसशे सदुसष्ट साली पाठवला नंतर राज्यात शेती बदलली कधी मंत्री झालो कधी मुख्यमंत्री झालो केंद्र सरकारमध्ये गेलो देशाचं संरक्षण खात्याचं काम झालं आणि खरा आनंद म्हणायला मिळाला शेवटची दहा वर्ष देशाचा आणि मला आठवत आहे त्यावेळेस मुख्यमंत्री त्यांचं प्रधानमंत्री त्यांचं नाव मनमोहन सिंग आणि निवडणूक झाल्याच्या नंतर मनमोहन सिंग माझ्याकडे आहे आणि मला म्हणे तुम्ही मंत्रिमंडळात यावं कोणतं खातं पाहिजे मी निर्णय कोणता देतात घर खातं अर्थ खातं पदार्थ खातं यात तुम्हाला काय हवंय ते घ्या निर्णय तुम्हाला एकही नको आणि मग काय व्हायचं तुम्हाला मला शेती होईल शेती कुणी घेत नाही मी शेती आणि दहा वर्ष शेतीचं काम माझ्याकडे आलं तेव्हा आश्चर्य ते सवत घेतली घरी आलो आणि पहिली फाईल आली माझ्याकडून की देशामध्ये जे काही अन्नधान्याचे साथे आहेत ते दीड महिना खुली एवढेच आहे आणि परिस्थिती गंभीर आहे परदेशातनं धान्य आणावं लागेल माझी इच्छा नव्हती शेती प्रधान देश म्हणायचा आणि परदेशातनं धान्य आणायचं मला असे आदिवास होत नव्हतं मी काही सही केली नाही मनमोहन सिंगांनी दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की हवाच आहे देशाच्या गोदाममध्ये दे मार किती आहे तर वगा मग तुम्हाला कळेल की सई कशी केली पाहिजे आणि ती माहिती घेतल्यानंतर नाही ना परदेशातनं धान्य आम्ही मिळतं पण ठरवलं की हे बंद केलं पाहिजे ज्या दिवशी दोन हजार चौदा साली मी सरकारमधनं थांबायचं ठरवलं शेती खातं सोडलं त्या दिवशीची अवस्था काय होती मंत्री झालं त्या भर देशातनं धान्य आणलं मंत्री भर हो सोडलं त्यावेळेला जगातल्या अठरा देशांना धान्य द्यायला लागलं आणि कुणी केलं या देशातल्या शेतकऱ्यांनी केलं का केलं त्याला चांगली किंमत मिळाली त्याचं जो काही कर्जाचं उदळ होतं एकाहत्तर हजार कृषीचं कर्ज एका, कर एका वर्षाने माफ केलं व्याजाचे दर कमी केले नवीन विविधानं दिलं आणि या सगळ्या गोष्टीवर हा देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला याचा इतका आनंद माझ्या सरकारला दुसऱ्या कुठल्याही <स्था> गोष्टीचा झाला चित्र बदल नंतरच्या काळामध्ये देशामध्ये सत्ता बदलली लोकशाहीमध्ये सरकार येतात जातात मी आंदोलनमध्ये होतो तुम्ही लोकांनी मला निवडून दिलं आणि आमचा प्रयत्न हा आमचा की खेडाफेड्यातल्या लोकांचं बेरोजगार तरुण मुलांचं जीवन बदलायला सातत्यानं जागरूक राहायला पाहिजे आणि त्यासाठी नवीन नवीन संस्था या महाराष्ट्रात करायचा विचार केला बारामतीला एकोणीसशे अठ्याहत्तर एक साली कृषी विकास हातीच्या नावाची संस्था मी स्थापन केली आज महाराष्ट्राच्या कानाकोख्यातून तिथे लोक येतात शिक्षणाला ज्ञान स्थापन के व्ही हिंदुस्थानामध्ये प्रत्येक जिल्ह्यात एक के व्ही के आणि त्या सगळ्या केविकांचा जो आढावा आढावा घेतला तर माता केवी के पहिल्या दोनमध्ये आणि आज त्याचा उपयोग दिसतो शिक्षणाचा विस्तार विद्यापती विद्याप्रतीक्षा कधी देणगी नाही जो फायला येईल त्याला खवेश आज पस्तीस हजार मुलं मुली शिक्षिकाने विद्याप्रशिक्षांची शिक्षा दुसरी महत्त्वाची संस्था काढली अशा अनेक संस्था काढल्या मुंबईला काढल्या सातारा काढल्या आज सातारा तुम्हाला माहीत असेल रेड शिक्षण संस्था नावाची संस्था आहे त्याचा अध्यक्ष मी गेले अनेक वर्ष आहे किती विद्यार्थी असतील माहिती आहे तुम्हाला आज तिथं सगळे मिळून पंच्याहत्तर कॉलेजेस आहेत तीनशे हायस्कूल आहेत आणि <laughs> <दो>, <energetic descriptive> चार लाख विद्यार्थी जायचे आणि या चार लाख विद्यार्थ्यांच्या पैकी नव्वद टक्के मुलं ठेवायची त्यांच्यासाठी हे समजून ज्ञान लावण्याचं काम केलं आणि या सगळ्या कामाला प्रोत्साहन द्यायची ही भूमिका घेते मुली मुख्यमंत्री प्रधानमंत्री झाले तर त्यांनी ते मुख्यमंत्री होते त्यांच्या राज्याला म्हणजे गुजरात राज्याला मी शेतीमंत्री असताना प्रचंड मदत केली मी ते असं बघितलं नाही ते कोणत्या भाषा मी हे बघितलं की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्या राज्याचा शेतकरी तो जर सुखी करायचा असेल तर राज्याला मदत केली पाहिजे ते धुरंथेने असा अर्ज केला त्यांनी शेटाला मी मदत केली आणि मला असं तर तुम्ही कोणी होता का नाही एक दिवशी त्यांनी सांगितलं मला वाजावतीला याचे आणि ते इथं आली आणि इथं नंतर त्यांनी भाषण केलं की मी जे काही घडवलं त्याच्यात महत्त्वाचं कारण हे काम कसं करायचं हे माझं विवार धरून मला पवारसाहेबांनी शिकवलं त्यामुळं आज मी हे केलं हे भाषण त्यांचं आठवत आहे गप्प त्यांनी ते केलं देशाचा प्रधानमंत्री आणि आज त्याच प्रधानमंत्री वेगळी भूमिका घ्यायला गेली व्यक्तिगत टीका त्यांच्या राजकारणामध्ये वेगळ्या विचाराला कोणी भूमिका घेतली तर त्याच्या कारवाई आणि ती कारवाई किती करायची कुणा करायची झारखंड नावाचं एक राज्य आहे आदिवासींचं राज्य आहे तिथं आदिवासी मुख्यमंत्री त्यांनी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली आज त्यांना तरुणात टाकले आज होण्या झाली मुख्यमंत्र्याला तरुणात दिल्ली देशाची राजधानी तिथं राज्य अरविंद केजरीवाल नावाच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे चीनला मुख्यमंत्री निवडून आली त्यांनी जे काम केले शिक्षणात आरोग्यात ते बघायला देशाच्या बाहेरनं लोक येतात त्यांनी ती का ठानी केली केंद्र सरकारवर आज अरविंद केजरीवाला तुरुंगात टाकले मुख्यमंत्र्यांच्या अधिक त्यांच्या तीन मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं खासदार आवडे तुरुंगात टाकलं ही काही लोकशाही आहे ही लोकशाही नाही आहे ही हुकुमशाही आहे आणि हे आवर्जली नाही वेळेत तर या देशाचं चित्र उघडले आणि सत्ता ही उमेदवार लोकांच्या हातामध्ये जाईल सत्ता ही अधिक लोकांच्या हातात जायला पाहिजे सत्ता एखाद्या व्यक्तीच्या हातात जाते तर ती होते ठेवते ती चुकीचा वाढता येते आणि सत्ता अधिक लोकांच्या हातात जरा तर त्या ठिकाणी की सत्ता चुकीच्या मार्गावर जाऊ शकत नाही आज ही सत्ता केंद्रीत झाली मोदींच्या हातामध्ये आणि त्यामधून आपल्या सुटका करायची काही लोक सांगतात की ही निवडणूक आता सांगितलं गेलं ही स्थानिक नाही आहे की मोदी आणि राहुल गांधी यांच्यात आहे आता महाराष्ट्र लोकसभा काय राहुल गांधीचे येतात तो मत मागायचा तर मोदी मागायचे तो हा काही लोक सांगतात मोदींना प्रधानमंत्री साठी द्या आता हे एक नवीन निघालं महाराष्ट्राचं सांगत नाहीत महाराष्ट्रासाठी सत्ता फायदे त्यासाठी मत द हे सांगत नाहीत ते सांगतात की राहुल गांधी का मोदी माझ्या दृष्टीनं हा निवडणुकीचा प्रश्न स्थानिक आणि इथल्या स्थानिक जनतेच्या मताच्या सामुदायिक शक्तीच्या दौऱ्यावर देश पातळीवर योग्य काम कसं होईल हे वाढणार यांच्याशीही निर्तक आहे दुर्दैवानं यावेळेला उमेदवार या घरात येते त्याचं का काही कारण नव्हतं काही लोक गेले पक्ष समजा आता हा इतिहास मी काय सांगायची गरज नाही मी तुम्हाला प्रश्न विचारतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केलं सवन देशाला माहिती आत्तापर्यंत जे लोक निवडून आले हे कुणी आले ज्यांना मंत्रीपदं दिली ती कुणी दिली मी कधी स्वतःला मागितलं नाही काही गरज नव्हती आपण नवीन कार्यकर्ते तयार करणं त्यांना प्रोत्साहन देणं त्यांच्या अर्थ विकासाचं काम करून घेणं हाच माझा स्वभाव होता आणि गेल्या दहावीस वर्षामध्ये मी स्थानिक राजकारणात लक्ष दिलं नाही मी कधी असं म्हटलं नाही की पंचायत समितेला घ्यायला तिकीट द्या मालेगाव कारखान्याला ह्याला दादर करा नगरपालिकेवर ह्याला हे करा नव्या फेरीच्या हातात घ्या चांगलं काम करा अर्थ सल्ला घ्या आणि योग्य ते काम सगळे नेहमी करूया ह्याच्या दुसरा काही दृष्टी नव्हतो पण काही झालं काही लोकांनी चौकाची भूमिका घेतली ज्यांनी चौकाची भूमिका घेतली ते कोणावर गेले आज भाजप हा पक्ष सर्वसामान्य खेडापादातल्या लोकांची हिताची दखल करणारा पक्ष नाही हा मजबूर लोकांचा पक्ष आहे आणि त्यामुळं त्यांच्या विरोधाने याच्यासाठी लोकांनी मतं दिली नव्हती मागची निवडणूक इथं विधानसभेची झाली तुम्ही शंभर टक्के मतदान केलं इथं ते मतदान तुम्ही केलं ते कदाच्या नावाने केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाने केलं आणि आज आज आम्ही हे आहे आणि विनंती आहे माझ्या वती हा चुकीचा रस्ता आहे चुकीचा रस्ता थांबला पाहिजे आणि लोक योग्य रस्त्यावर आणले पाहिजे आणि त्या दृष्टीने ही नियोजन होत असते विकासाच्या कामात हे राहिलं असतं मी ज्या ज्या काळात अधिक मी सांगितलं मी मुद्दा बघत नव्हतो अधिक लोकांना संधी द्यायची हा माझा हेतू होता पण याचा अर्थ या भागासाठी काही ना काहीतरी के केलं पाहिजे हा विचार डोक्यात होता आता त्या ठिकाणी एमआय जी सीच्या कामगार संघटनेच्या प्रमुखाचं का भाषण झालं त्यांनी सांगितलं किती हजार काम किती हजार काम करतात किती म्हणजे काही हजार लोक काम करतात सीमध्ये इथे शंभर ते एकशे वीस कर्मचारी येत नाही त्याच्यानंतर छोटे उद्योजक आहेत वीस ते पंचवीस आणि इतर व्यावसायिक आणखी वीस ते पंचवीस आहेत कधी उद्योजित राहिलं होतं उद्योजक माझ्या काळात तर मी कधी पाहिलं नव्हता आज उद्योजक इथं तयार झाला आज कारखान्यामध्ये काम करणारा कामगार झाला घर बदललं का नाही राहणीमानात मानात खरं काही का नाही अगदी साधी गोष्ट आहे मी पहिल्यांदा विंद विजयत आलो त्या छान चहा मिळाला ते ज्ञानाबा काय त्यांचं नाव चालू ते त्यांच्या घरी चहा मिळाला कशाच मिळाला हित गरम पाणी गळाचा खरा आणि हु हु करून खायचा नंतरच्या काळात आमदार झालो पाच वर्षांनी खुणा आलो तर हितरी गेली तर कान तुटलेला फार कफ आला ती कफसुद्धा कसा असायचा कान तुचलेला आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात चित्र बदललेली दिसते लहानशी सेवन खुर्ची आहे बसायला जागा आहे हुवी तीर्टान टाकायचे खाली चिंतान माहिती होतं त्यांची किंवा मिळणार असं गेल असा बसायला चांगली जागा आहे घरातली वैगी सुून चहा घेऊन देते आणि चहा तुम्हाला देते हे जे बदल आहे घराचं राहणीवान बदल आहे त्या सगळ्याचं कारण सतत जी काही कामा टी विचार आणि आता जे काही सांगितलं गेलं की जनाई शिरसायचा असा आहे आणि आणखीन काही गोष्टी आहेत मी स्वच्छ सांगतो मला माहीत नव्हतं पण माहीत नव्हतं पण मी आता लक्ष घाली आणि होत होते सगळं सांगायचं म्हणजे या कामात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला हे त्यांचं काम होतं त्यांच्याकडून झालं नाही म्हणून विकापासून चालणार आहेत आणि त्याचं कारण माणसं माझी आहेत या लोकांनी जेव्हा फार मला प्रेम दिलं साथ दिली प्रत्येक गोष्टीचा आणि अनेक गोष्टीच्या संदर्भात मला एक एक गमतीची अडचण आहे सुशियाचं लग्न ठरलं लग्न मात्र करायचं होतं आता लग्नाला सगळीस वर्ष होती तेव्हा गावच्या सगळ्याच लोकांना निमंत्रण दिलं काही हजार लोक त्या ठिकाणी आले पण जेवण तुमची अडचण ही आहे की त्यांचं जे लग्नाला लोक येत होते भागा भागातनं या भागातल्या लोकांनी रस्त्यावर ते येणाऱ्यांना आढवलं आणि तुम्ही चहा द्या म्हणजे प्रत्येकाचं स्वागत तिथं उंजवली हातून सगळ्या रस्त्यात जेवढी गाव आहेत तेवढ्या गावच्या लोकांनी या वामियांचं स्वागत केलं आणि हेतू काय की वाझ्या घाच्या मुलीचं लग्न आहे या भागातल्या प्रत्येक माणसाने सोपल्या की माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली आता एवढं फेम ज्यांनी दिलं त्यांचं काय घालायचं तरी विसरताच येत नाही आणि म्हणून माझी खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा आता प्रश्न आला उमेदवाराचा उमेदवार कसा आहे हे मी सांगायची गरज नाही देशाचं फायदर मी चालते देशाच्या फादळीमध्ये पहिले तीन जे खासदार खासदारांचं उत्तम काम केलं आणि ज्यांचे नव्वद टक्के हदेरी आहे त्याच्या चौक्याचं नाव आहे त्याच्यानंतर हदेरी चांगली काम त्या ठिकाणी झालं आणि कोणीही वैयक्तिक एक सुद्धा कधी अनुभव फायदा नाही चुकीचं काम केलं होतं आणि मी असं काम करणार आहे तुमची भूमिका मांडणारा हा प्रतिनिधी असावा म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली तुम्हाला सगळ्यांचं काम एकच आहे की या वेळेला खून बदलली आणि ती खून तुतारी आहे आणि ती तुतारी होती असं दिसतंय हे तर मी मुंबईवरनं येत होतो आणि त्या घासामध्ये मुंबईच्या लोणावळ्याच्या गजली जात होती गाड्या थांबल्या जात्या जाम लागल्या होत्या माझी गाडी खोलीशी काढली आणि शेवटी एक शाळेची हो मुलांची <laughs> <laughs> बस होती ती थांबली होती आणि माझी गाडी चालली तीच नाही त्या मुलांनी मला बघितलं बघितल्या काय केलं बस म्हणजे शाळेची फोलेसुद्धा माझ्या लक्षात आलं तू त्याची आणि <laughs> <laughs> आज ते तुझ्याने होत गेले माझं तुला सगळ्यांना आज्ञाने सांगणं आहे की नेहमी या ज्या भागाने कधी साथ सोडली नाही उंदरजी आणि ही गावं माझ्या सुरुवातीच्या काळापासून आजपर्यंत सतत बरोबर राहिली ही एक कौटुंबिक अशा प्रकारचं वातावरण तुम्ही लोकांनी कायम ठेवलं त्याबद्दल मला कधी विसरता येत नाही आता मी あの、生きてかにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにかに、ね、かにて、んんしんしんしんしかにていてっでんっ、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで、かにで मज तुम सामने ये चौदह से ऐसी फंस ऐसी कालू ना तुम्हें का बगित माला हाँ कभी थे एकदा लोक काम साथ दी तोड़ नहीं पूर्ण खान श्वास चालू अंत लोकता दफल करना से दुस का ही नहीं मला सगळं तुम्ही दिलं काय नाही दिलं आमदार केलं मंत्री केलं मुख्यमंत्री चार दहा संरक्षण मंत्री शेती मंत्री पार्लमेंट किती वर्ष झाली माहिती आहे तुम्हाला विधानसभा लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही छप्पन वर्ष झाली <laughs> म्हणजे तुम्ही Кинче сиркет кам кени вейле. Кене хоя се диси сути деса. Но ла телефон ла се туне де сути дине. Ни кай важне вере ка. Се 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 то ла се дине. И ски се до кани сад ди, ка ма де не си ка ва да же. Ки се ва पण तुम्हाला लोकांना फुल ठेवूनच काम करायचं हेच सुद्धा घरी काम करतो आहे आणि तुम्हाला सगळ्यांची त्याला साथ आहे याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी देतो